गरज नाही म्हणजे
मग
माझं पैसे असले मग सुना विचारतील मला, नाही तर कशाला विचारते?
चला शाळेत कोण जाणार? कोण? वहिनी हा पसारा पुरा साफ करा बरं आज.
व्हिडिओ नक घेऊ.
सर काय ग?
नंतर घेऊन साडणे सर.
कुठे चालली तू?
मी चालले माझ्या गावात.
काल बाई पाडायला आलती माहिती तुला?
कुठं?
पालांग.
पडली सकाळी. तू काय शिकवतो मला?
कोणच्या पालांग?
तुमच्या. आज पडली सकाळी.
कोण म्हणलं? कोण म्हणालो?
मी मला समजते सगळं.
हाव का ग?
काय?
बाई पडली सकाळी.
कधी? नाही. कधी?
सुबह सुबह गिर गई.
मी कुठे गेलते?
तू गेलती बाथरूमला.
मग तेव्हा मी झोप घालून गेलते तिला मी. ते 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 हिरवा.
हा, कोण म्हणलं तुला चालली म्हणून?
मी म्हणते ना.
तुम्ही सांग सांग तेव्हा जाईन काय मी मामानाचे राज्य आहे.
हा राज्य काय नाही जायचं, गुच्छ पोरी सांभाळायच्या.
मग हा तू नाही तर काय गुत्त घेतलं काय तुमच्या लेकरं सांभाळा द्याल ना घ्या ना सांभाळ माझ्या लेकरं.
मग महिन्याला 10,000 रुपये नाही घेत का तू आमच्याकडून?
मला देते काय तू?
मला देते का तू? काय बोल, काय बोलती?
तर दादा टाकतो. मग ते बघ ते माझ्या जीवनाचा गल्ला आहे, ते टाका ना काय.
दाखव.
ते काय काल दिले मला 1000 रुपये टाकले काय?
आहे का 500 रुपये द्यायचे आईला?
हे काय
आहे का 500 रुपये तुमच्याकडे? देऊन टाका, टाकून द्या.
गरीब आहे, गरीब लोकात कसं असतं?
गरीब टाकले तेवढे हे नोंदणी करायची.
खुलतं का ह्यो? दुर्गाबाई सावळे. तुला काय पैशाची गरज आहे का आता? निकाम पैसे पैसे करती.
गरज नाही म्हणजे
मग
माझं पैसे असले मग सुना विचारतील मला, नाही तर कशाला विचारते?
बर, मला सांगा या वयात पैसे पाहिजे काय आईला?
मग फक्त व्हिडिओ मध्ये असते का आई या वयात?
कोणतं वय असू द्या, पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे.
मग
अरे काय गप्पा करतो.
बर चला, मी तुम्हाला 2 मिनिटात परत भेटतो.
ए, तुलाच धरते मी, धर.
मी सोडूनच.
पिवडीला घेऊ मला, पिवडी गेली पुढं. पिऊ चल बाहेर.
माझी चमक केलं तर माझी चावी केलं ती. माझे राजा खेळते एकटे एकटच.
कोमल, डबी नाही का बाई काढी?
संपली
खरं का हो?
संपली. नमस्कार आजी,
नमस्कार.
देवपूजा चालू आहे काय?
हो ना.
माझी डबी संपली रात्रीच.
बर. आणू ना मग.
हा आणते ना दुपारून. श्यामल आप्पे खाय मस्त होय. आप्पे खायचे, आप्पे खायचे काय? बघा माझं बाळ कसं. माझ्यापाशी येते. मला कपडे धुवायचे बाकी आहे. म्हणलं आजीकडे हिला द्या आणि कपडे धुवून घ्या. आहे ना आजी?
हा, ये बाई चा.
बस तिथे आता इथं खेळत येते, खेळत घ्या आता शांत बसल तू.
हा, याच्यावर बसाय का?
आणि आमची दात सगळ्या आप्पे केलेले आहे सगळ्यांना आमच्या घरी आप्पे खायला या. चालतं
हा.
पिलू
बाई.
श्याम माझी माझी राजा माझी रे अंदर हे धर, बाई बाई तिकडून जाऊ, धर धर. असं खेळायला नादवायला असते आजी. नादू दे. चला आता थोडं कोमलताईला घेऊ. काय केलं आज नाश्त्याला कोमलताई? मग सगळ्यांना आमंत्रण द्या ना आप्पे खायला म्हणे.
या सगळ्यांनी आमच्या घरी आप्पे खायला.
काय काढाल तुम्ही का? तर आता आईचे खायचे बाकी आहे, सगळ्यांचे आप्पे खायचे बाकी आहे ना?
आजी अजून आई आपल्याला खायचे अजून.
हो
दादाला दिले आता.
चालतं.
दादा खात नाही एक तर, नाश्ता नाही करत दादा डायरेक्ट.
दादा नाश्ता करीत नाही, कारण नाश्ता केला की दादानी जेवण करीत नाही आहे ना?
आई लाकूड दादा. हो.
त्यामुळे आता दादाला दिले नाश्ता करायला.
काय दादांना?
हा, दी, हा, दादाला दी.
चला बघा आमच्या आप्पे तुम्ही कसे करतात ते आम्हाला कमेंट करून सांगा, आहे ना? कोणी रव्याचे करतं, कोणी पोह्यांचे करते, पोह्यांचे आहे ना? हा पोहे बी टाकतो ना कोणी?
टाकते ना पोहे.
तेच म्हणाले.
पोहे टाकते.
आई कुठं चालल्या साडी घालून? हो का? कधी असेल वापिस?
येत नाही मी आता महिनाभर.
बाई या ना आई.
नाही बरी नाही.
आई चालले माहेराला. आई म्हणले कधी येत? आई मध्ये मी नाही येत.
आई.
तुमच्यातच राहू
मग काय झालं?
तुमच्यातच राहू का नेहमी?
काय झालं?
पाहू देत जा ना गणगोत बी मग.
बरं बरं, जा मग, जा लवकर ये पण, आहे ना? चला, रितू काही झोपत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला असेल नक्की कमेंट करून सांगा सगळ्यांना. तोपर्यंत भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.
बाय बाय.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला नका विसरू.
तू समजता का?
तुम्हाला समजत का? मला काय तुमच्यापाशी घेतलं होतं मी तुला पिऊल घेतलं होतं.
आता बा इथून पडता पडता रितू मला लगेच हात द्यायला म्हणून थांबली ती.
हा हो.
चल बेटा, चल चल बेटा, चल
मला समजत नाही. वा,
चल. थांब, गाणं लाव बरं. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. ये ना जरा लहान लेकरासारखंच करा लागली. दोन दोन सांभाळते ते तुला?
घेते सांभाळ.
हा, हे बघा, आम्हाला असं पाहिजे खेळायला. श्यामू, ए स्वामिनी, अ टिट्या. आणि तिला ती क्रीम आणायची बघा, ती मॉइश्चरायझर क्रीम कुठे का? ओय, काय कोण हसली
गेली गेली मागच्या हातात गेली.
बाई? फुटशील ना बाई. किती वाजले? काल हिने 2 वाजता झोपली रितू. हे काय करते माहिती का?
नाही नाही, चुकी रोहिणीची आहे. प्रत्येक गोष्टीला रोहिणी चुकीची.
तू इकडे पाहिले, इकडे इकडे इकडे.
ही गोष्ट कर, प्रत्येक गोष्टी रोहिणी चुकीची.
तू तुला किती वाजता झोपू घातलं होतं सांग.
राहू दे, तुम्हाला नाही सांगायचं.
काय राहू दे,
प्रत्येक गोष्टीला रोहिणी चुकीची.
तुला किती वाजता झोपू घातलं होतं? तुला विचारायला लागलो रोहिणी, व्हिडिओ चालू आहे.
झोपली होती 7 वाजता.
नाही काढू का व्हिडिओ? बंद करू का?
मग तुम्ही म्हणता प्रत्येक गोष्टी मी चुकीची ना.
मी तुला काय विचारायला तेवढ्यात उत्तर दे मला. मग तेवढ्यात उत्तर दे. किती वाजता झोपू घातलं होतं?
7 वाजता.
रात्रीच्या
मग नाही दिवस.
रात्रीच्या म्हणजे संध्याकाळच्या 7 वाजता झोपू घातलं. मग पोरगी झोपते का तुम्ही सांगा बरं कमेंट करून.
तिला झोप आली, ती दिवसभर झोपली नव्हती म्हणून तेव्हा झोपली ती.
अरे बाबा, तिला आंघोळ झाल्यावर ऐक, आंघोळ ऐक, 12:30 1 वाजता झोपू घालायचं, 5 वाजता, 5-6 वाजता उठवायचं, मग खेळू द्यायचं आणि मग ती झोपती 10-11 वाजता, माहिती का?
का मी बळजबरी झोपी घातलं बाई, थापडली नाही तिला बळजबरी थापडलं का काय? बरोबर.
आणि हे बघा इथं काय आम्हाला खेळायला पाहिजेच. रोज आम्ही ते जातो म्हणजे जातो त्या कोपऱ्यात. अर
फसशीन पाय तुझा सरक.
आमच्या इकडे पाऊस यायला बघा, हे बघ. पाऊस नाही आहे, थंडी आहे मित्रांनो, खूप थंडी पडली आहे बघा इकडं. म्हणून फॅन पण आता फॅन पण काय म्हणते माहिती का, 500 स्पीडवर करा म्हणजे वाजत थंडी.
रिकामं बदनामी करू नका तुम्ही घेणार नाही.
तो बदनामी करा लोक मी
हा, मी बदनामी चालू इथं केवायची, रिकामं बदनामी करू नका.
बर केली तर काय करशील? बदनामी करा लोक मी.
सगळे सगळे वाईट वापरतात ते.
एका ताईची कमेंट आलती, रामदादा आम्ही सरकारी ड्युटीला असून आम्हाला एवढे पे देत नाही आणि तुला कसं काय 50 लाख रुपये देईल. मित्रांनो तुम्हाला मी कालच्याच व्हिडिओमध्ये काय बोललो की हा एक प्रँक होता. या असं काही ना काही खेळायला पाहिजेच आम्हाला. हा. काय आलं बोर्ड जाळलं पाहू दे कोणचं कस काय
लसूण तापिलं त्याचे धरला.
बंद कर ना ते जरासं, व्हिडिओ चालू आहे. काय बोलाल तुला काय नाही.
लसण ते हे केलं तर मी तेलाची वाटी लसणाची ती धरली मी हातात.
हिचे गाल बघ बरं किती उरले, हे बघ बरं, हे बघ. हिला हे आणलं होतं ना मी.
संपलं नाही का ते? अजून बी जाणार आहे का महिनाभर?
महिनाभर म्हणजे थंडी कावापासून चालू झाली?
मग ते दोघी वापरता, एक जण नाही वापरत, दोघी वापरतो. एवढा विचार करा ना.
काय विचार करा आणि काय नाही. हे बघ, हे बघा तिथं, हे बघा, हे बघा, हे बघा टिट्टू, ते बघा, ते बघा, फोडणार ते, फोडणार आहे ते सडीत आणेल ते. नीतू हे बा, हे बा, हे बा, तुला खेळणंच वाटतंय. हे रोहिणी तू लक्ष देत जा ना जरसं तिच्याकडं.
कशाला?
ते बघ, ते बघ कसं उलट पालट कराय.
कर बाळा, कर कर. आपल्या बापान फुकटच आणलेला, आपल्या खेळासाठीच आणलं तुझ्या. कर कर बाळा कर, तुझ्यासाठीच आणलं ना ते पप्पा तर म्हणे.
सरक ग, चल सरक. थांब थांब, काय करते बघ, थांब ना,
धर बाळा धर धर, कर कर, तुझ्यासाठीच आणलं खेळायला, खेळ.
सरक ना, पाय फक्त माझ्या पा फक्त आता.
नेलं. धर.
काय
हे धर, हे धर, हे धर, हे धर, हे धर.
मस्त सोकून ठुलक तू पोरीला. आणि चैन कुठे?
काढून ठेवली.
कोण?
पायातून गळून चालले आमच्या.
हा, ती सवय झाली की वाजलं की असं वाटतं रे तू उठली.
पायातून गळून चालले.
हा.
गळून चालले पायात.
पाय बरं, कोण झाडून काढल?
आई.
पाय बरं, गी बरं व्हिडिओ.
झाडून नाही मारायला आई, हे करायला सडा मारायला.
पाय दिसते की तुमचं?
दिसती मला. जाय म्हणते बघा तिकडे.
तर काय?
जाय म्हणते.
कुठे जाऊ? दर पाय दिसली का? वाट्यावर पाणी मारती वाटत आहे.
हा, ते कुत्र्यामुळं.
हा, हे बघा आता, फक्त बघा तुम्ही.
दार लाव.
नित्तू.
स्वामी, तसं नको करून बाळा, जाशील ना खाली.
ए नित्तू.
ए स्वामी.
तिचा हा ड्रेस खूप फेवरेट आहे बरं का. ए नितू, नितू बाळा, नमस्कार नमस्कार नमस्कार. दोन दाता आले आम्हाला आता, म्हणून आपल्या बाईला ताप आलती, आता कमी झालेली आहे, म्हणून एवढी खेळायला लागली ना, तर असं तोंड पूर्ण बारीक झालतं. काय ये जरा येत. तर चला मित्रांनो, सकाळी भेटतो मी तुम्हाला. चला.